हॅलो, सर्व गुरुवर्यांना माझा नमस्कार आणि मित्रमैत्रिणींना नमस्कार. शाळेत असताना स्टेजवर बोलण्याची कधी हिंमत झाली नाही, त्याच्यामुळे थोडी अजूनही भीती वाटते, थोडं सांभाळून घ्या काही चुकलं तर. लिहून पण आणलं आहे जेणेकरून हुकलं तर आहेच. माझं नाव मी सांगितलं, प्रांजल ईश्वर अंकलकोटे. मी सॉफ्टवेअर क्षेत्रात काम करतो. सहावी अ मध्ये माझं ॲडमिशन झालं, जी सहावीपासून आपल्या शाळेत आहे. जेव्हा त्या त्यानंतर I think नववी प सहावी नववीनंतर आपले डिव्हिजन्स बदलले आणि नववी ड आणि दहावी डमध्ये होतो आकडे सर. सहावीत जेव्हा आलो त्यापूर्वी त्यापूर्वी थोडासा शहरी भागात राहिलो होतो पाचवीपर्यंत. त्यावेळेस मला जेव्हा इथं आलो तेव्हा असं एक प्रामाणिकपणे सांगतो जे वाटलं ते, आज असं वाटलं की आपण आता ग्रामीण थोडंसं ग्रामीण भागात आलो आहे आणि शाळा कशी आहे, शिक्षक कसे असतील, आपलं काय होईल. सहावीतल्या मुलांना एवढं कळत नाही, पण थोडंफार एक भीती असतेच आपल्याला की काय होईल. पण त्यानंतर दहावीपर्यंत हा प्रश्न कधीच मनात आला नाही, कारण की पाठ्यपुस्तकात जे अभ्यासक्रम आहे त्याच्या कितीतरी पावलं पुढं जाऊन त्या सर्वांनी आपल्याला घडवलेलं आहे. फक्त शिक्षण नाही, एक नागरिक म्हणून आपल्याला कसं आपण पुढं जायचं हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अकरावीला जेव्हा बाहेर पडलो म्हणजे संस्थेतून आणि अकरावीला पुढच्या शिक्षणासाठी, तेव्हा मग दुसऱ्या आप जगाशी आपली ओळख होते की दुसऱ्या शाळेतले, इंग्रजी शाळेतले इतर बरेच विद्यार्थी जेव्हा भेटतात आणि जेव्हा त्यांच्यासोबत आपण इंटरॅक्शन करतो तेव्हा कळालं की आपण I think महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट शाळेत शिकलेलो आहे. कारण की आपल्यामध्ये जे विचार ज्यांनी ह्यांनी पेरलेले आहेत किंवा एक पूर्ण एक कल्चर आहे त्याला, एक मला प्रॉपर शब्द मला मराठीत सुचत नाही आहे, पण फक्त एक अभ्यास अभ्यासक्रम ह्याच्या पुढे जाऊन एक कल्चर त्यांनी बिल्ड केलं की आपण माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे. पुढचा मुद्दा बघतो काय बोलायचं होतं ते. सांस्कृतिक कार्यक्रम या ॲक्च्युली हा माझा सगळ्यात आवडीचा विषय होता, कारण की स्टेजवर स्टेजवर बोलण्याची माझी काही हिंमत होत नव्हती, पण थोडं पाठांतर वगैरे चांगलं असल्यामुळं लकडे सर जे नेहमी पुढाकार पुढे असायचे ह्या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या बाबतीत, त्यांना वाटलं की हा नाटकामध्ये वगैरे पाठांतराच्या ह्याच्यामध्ये जाईल किंवा एक गब्बर सिंगची एक भूमिका होती आणि मग गब्बर सिंग सारखी शरीरयष्टी असल्यामुळं ते म्हणाले की चला ह्याला करूया. आणि मग तेव्हापासून मला याच्यात खूपच आवड निर्माण झाली. पुढं काही जास्त काही करता आलं नाही, पण शाळेत जे काही वेळ घालवला उबाळे सर जेव्हा शाळेत आणि इथं भर वेगवेगळ्या कार्यक्रमात जेव्हा पोवाडा म्हणायचे, त्यांच्या मागं थांबून जी जी र जी जी म्हणण्याचं जो मला सौभाग्य लाभलं त्याचा खूप अभिमान आणि आनंद आजही वाटतो. खूप आठवण त्या गोष्टीची येते. लकडे सरांनी मला ॲक्च्युली लोकगीतं वगैरे काय हे आधी काय एवढं माहीत नव्हतं, म्हणजे लकडे सरांमुळे ॲक्च्युली हे माहीत झालं. किंवा आपल्या शाळेत जे काही आपण लोकगीतांच्या किंवा नाटकांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न असायचा, सगळं म्हणजे सर्वच जे काही आयोजन करायचे वगैरे नाटक नाटक सुद्धा त्यात असायचे. तेव्हा ह्या गोष्टी कळत नव्हत्या की आपण लोकांना काय सांगतोय त्यातून वगैरे, पण ते नंतर आईवडिलांकडून कळालं की हां हे ह्या विषयावर तू बोलतोयस वगैरे. ते फक्त आपण पाठांतर करायचं सांगायचं, पण नकळत नकळत आपल्या मनाचा सुद्धा एक प्रकारे एक काय म्हणतात त्याला वैचारिक पातळी वा वाढली गेली त्यातून की बाबा समाजात समाजाला आपण काय देणं आहे वगैरे. आणि लोक विविध लोकगीतांचा प्रकार सुद्धा माहीत झाले, पोवाडे झालं, भारूड झालं, त्यात स थोडाफार प्रमाणात सहभाग करण्याचा योग आला. अशा अनेक आठवणी आहेत खेळांमध्ये वगैरे तर भाग घ्यायचा काही संबंध होता. फक्त हे कबड्डीमध्ये मला जबरदस्ती ओढलं जायचं दुसऱ्या दुसऱ्या टीमला घाबरवण्यासाठी. माझे मित्र अर्जुन, बाप्पा वगैरे हे मला ओढून घ्यायचे, बाबा तू खेळ खेळता येत नाही तुला, मला माहिती आहे, पण चल तू कसं तरी <laughs> जबरदस्ती कबड्डी संघात घ्यायचे. आणि खेळायचं तर काय त्यात काही व्हायचं नाही, फक्त समोरच्या टीमला भीती दाखवण्यासाठी काम भागून जायचं. अशा अनेक आठवणी आहेत. जेव्हा मगाशी आपण जुन्या इमारतीत गेलो तेव्हा खूप म्हणजे मी प्रत्येक वर्गात डोकावून बघितलं, सहावी अ, सातवी अ, नंतर आठवी अ वगैरे, दहावीचा बंद, नववी ड दहावी डचा वर्ग बंद होता, पण ठीक आहे, सगळ्या वर्गात डोकावताना वेगवेगळ्या म्हणजे शेकडो आठवणी अशा डोळ्यासमोरून गेल्या. त्या सगळ्या आता सांगता येणार नाही, एवढा वेळ पण नाही आपल्याकडं. तेच ह्या त्यामुळे इथं जस्ट बोलण्याची संधी दिली आणि सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. आज एवढ्या उन्हात आपण इतर इतर वेळी कधी बसू शकलो नसतो, फक्त आपले सर्व मित्र सोबत आहेत आणि तो आनंद एवढा आपल्या मनात आहे की उन्हाचं काही आपल्याला वाटत नाही आहे. त्यामुळं खूपच मन भरून येत आहे आज, खूप आनंद झाला सगळ्यांना भेटून. बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार सर.